राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला जल्लोष, तुतारीच्या निनादात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह दिले आहे. याबद्दल डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष साजरा केला. गुरुवारी केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी हे पक्ष चिन्ह दिले. तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. आज पक्ष कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग आणि युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांनी पुष्पहार अर्पण करून तसेच फटाके फोडत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळेस कार्यकर्त्यांकडून "वाजता तुतारी, गाडा गद्दारी, तुमची तुतारी निष्ठेची, तुतारी वाजवणार, गद्दारांना गाडणार" अशा घोषणा देखील देण्यात आल्या. या प्रसंगी सुहास देसाई यांनी लढाईला निघाल्यावर आणि विजयी झाल्यानंतर तुतारी वाजवण्याची ऐतिहासिक रीत या महाराष्ट्रात आहे आणि आता तुतारी हे चिन्ह मिळाले असल्याने आम्ही रणशिंग फुंकले आहे. कार्यकर्त्यांमध्ये वीरश्री संचारली असून आम्ही खोके घेणारे बोके आणि गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले. तर विक्रम खामकर यांनी तुतारी हे चिन्ह मिळाल्याने आता आमच्यामध्ये अधिक ऊर्जा संचारली आहे, कारण जी चिन्हे मागितली होती त्याऐवजी तुतारी दिल्याने आता आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा लढण्याचा वारसा चालवणे अधिक सोपे झाले आहे असे सांगितले.
आज आम्हाला एकच माहिती आहे, आमची निष्ठा शरद पवार, आमचं चिन्ह शरद पवार आणि आमचे लढाईचे सरसेनापती शरद पवार. त्यामुळे चिन्ह आम्हाला कुठचंही असू दे, आम्हाला काय फरक नाही पडत. आम्हाला एकच पाहिजे, शरद पवार आमचे आहेत आणि मी शरद पवारचा सच्चा शिवसैनिक आहे. पण तुम्हाला आज मी सांगतो, हातात क्रांतीची मशाल घेऊन हातात क्रांतीची मशाल घेऊन आणि विजयाची तुतारी वाजवत आम्ही आजपासून निघाले आहोत. त्यामुळे शत्रू गटाचे जे कोण असतील ना, जे लढाईचा विचार पण आमच्याशी करतायत, जे आमच्याशी लढाईचा पण विचार करतात, त्यांना सांगतोय की सांभाळून राहा, उगाच जिद्द पकडू नका, नाही तर कपडे साडून सोडून पळायची वेळ तुमच्यावर. कारण ही टीम शरद पवारांची आहे, ही टीम महायुतीची आहे आणि महायुतीची टीम एक महाराष्ट्राचं वैभव भारत घेऊन भारत जिंकायला निघाले आहेत. कारण आमच्याबरोबर शरद पवार सरकार, शरद पवार साहेबांसारखा भारताचा नेता आहे आणि जितेंद्र आव्हाडांसारखा खंबीर नेतृत्व महाराष्ट्राचं आमच्याकडे आहे, ते घेऊन आम्ही निघालोय. आम्हाला कोणाची चिंता नाही, कसली भयबिडा नाही, आम्ही कुठेही विकले जाणार नाही, कारण आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत. आमची एकच आहे, आमची निष्ठा शरद पवार.
आता तुमच्या समोर बोके, पन्नास खोके, काजे अनेक मध्ये तुम्ही वाचले नाही का ठाणे शहरात लागलेले बॅनर बिनर बदले, तुम्हालाही माहिती आहे बोके बिके कोण आहेत काय आहेत ते. तेव्हा त्यांना आम्ही लढणार. आमच्याविषयी जे लढणार, जे शरद पवारांशी संघर्ष करणार, जे शरद पवार पक्षाशी संघर्ष करणार त्यांना आम्ही काढणार. ते कोणी असू दे, वाघ असू दे, मांजर असू दे, कोणी असू दे, आम्हाला काय फरक नाही पडत. आमची बदक असू दे, आमची निष्ठेची लढाई आहे आणि निष्ठावंत आणि तत्व घेऊन आम्ही लढाईला निघालेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे मानवंदना देऊन आज तुतारीची सुरुवात केली. का वाटतं लोकसभा निवडणूक पाहता इथं सुरुवात झाली का या लोकसभेची तुतारी?
सुरुवात आम्ही आज बिगुल वाजवलाय युद्धाचा की आम्ही युद्धात लढायला तयार आहोत. तुम्हाला माहिती नसेल, माहिती किंवा असेल सुद्धा, इतिहास खाली इतिहास वाचला असेल तर मी वाचलेला आहे. ज्या वेळेला लढाईची सुरुवात व्हायची ना त्यावेळेला सुरुवात तुतारी वाजायची आणि विजय जल्लोष जेव्हा व्हायचा हा तर तुतारीनेच व्हायचा. ही तुतारी आम्ही आज विजय जल्लोषी आज वाजवून टाकलेली आहे.
Thank you.